आपण या ठिकाणी माननीय बाळासाहेब आंबेडकरांचा, माननीय बाळासाहेब आंबेडकरांचा, माननीय बाळासाहेब आंबेडकरांचा, बाळासाहेब तुम आगे बढ़ो, बाळासाहेब तुम आगे बढ़ो, बाळासाहेब तुम आगे बढ़ो. सर्वांना नम्र विनंती आहे, आपण या ठिकाणी स्थानापन्न व्हावं, खाली बसून घ्यावं. या ठिकाणी आदरणीय मेश्राम साहेब, आपल्या पक्षाचे महासचिव माननीय डी के दामोदर साहेब, मी आपल्या सर्वांचा या मंचावरच्या उपस्थित असलेल्या सर्व पाहुण्यांचं मन आपले सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. कृपया आपण या ठिकाणी सर्व स्थानापन्न व्हावं समोर. इकडचे लिंबाच्या झाडाकडच्या सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, कृपया आपण या ठिकाणी बसावं समोर. या ठिकाणी वेळेचं भान लक्षात घेता आपण फक्त एकच या ठिकाणी स्वागत घेतो आहोत. आदिवासी समाजाचे सर आणि
इथे बाळासाहेब आंबेडकरांनी जो चेहरा दिला आहे तो अत्यंत महत्वाचा चेहरा आहे. अत्यंत गतिशील आणि प्रामाणिकपणे आदिवासी समाजात, दलित समाजामध्ये काम करणारा माणूस आहे. बंधूंनो, महाराष्ट्रामध्ये म्हण आहे, बोलावे तसे चालावे त्याची वंदामी पाऊले. बाळासाहेब आंबेडकर सांगत आहेत की महाराष्ट्रामध्ये जिथे सामान्य जागा आहेत तिथे सुद्धा मी आदिवासींना उमेदवारी देणार. आणि बाळासाहेबांनी ते करून दाखवलं. पुसदच नव्हे तर चिमूर सारख्या ठिकाणी सुद्धा बाळासाहेबांनी आदिवासींना उमेदवारी दिली. पुसद मतदारसंघ जर आपण विचारात घेतला तर पंच्याहत्तर हजाराच्या वर आदिवासी मतदार इथे आहेत. इथला अनुसूचित जातीचा मतदार आपण जर विचारात घेतला तर तो पन्नास हजाराच्या वर आहे. एक लाख पंचवीस हजार मतदार आपल्याकडे आहेत. बंधू भगिनींनो, या मताचा वापर करा आणि येणाऱ्या वीस नोव्हेंबर गॅस सिलेंडर या चिन्हावर आपण बटन दाबून माधवराव वैद्य यांना प्रचंड मताने विजयी करा.
वीस वीस नोव्हेंबर गॅस सिलेंडर, वीस नोव्हेंबर, वीस नोव्हेंबर, वीस नोव्हेंबर वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
सन्माननीय बाळासाहेब
मित्रो,
दादा हलते दिले लय हलायला हलायला ती
तात्याराव हनुमंते आणि माधवराव वैद्य हे दोघेही
तर लावा ना कॅमेरा.
महत्वाचे उमेदवार आहेत, आपण सर्व लक्षात घ्या.
नाही, लाईव्हच आहे म्हणून म्हणलं. ते हलत आहे ते हेच आहे.
मी इथल्या साऱ्या
हो, घेऊ नका, घ्या पूर्णच घ्या, तो काय विषय नाही.
मुस्लिम बांधवांना आवाहन करणार आहे, मी असणाऱ्या मुस्लिम बांधवांना आवाहन करणार आहे की त्यांनी या यावेळेस विचारपूर्वक मतदान केलं पाहिजे. आणि ते विचारपूर्वक मतदान याच्यासाठी केलं पाहिजे की त्यांना आजपर्यंत फसवत आलेलं आहे. मी काँग्रेसवाल्यांना विचारतो की तुम्ही मुसलमानाच्या झोलीमध्ये आज काय टाकले? उलेमाने आज सरा चव्वेचाळीस जागा मागितल्या, पण काँग्रेसने पाच सात जागा दिल्या, अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यापैकी मी असणारा विचारतो काँग्रेसवाल्यांना की मुसलमानाचे पाच सहा उमेदवार उभे केलेत, पण त्या मतदारसंघातला मराठा समाज जो आहे तो त्या मुसलमानाला मतदान करणार की मराठा समाज हा बीजेपीला मतदान करणार, हा त्याच्यातला महत्वाचा भाग. आणि म्हणून मुस्लिम बांधवाला माझं आव्हान आहे, मुस्लिम बांधवाला माझं असणारं आव्हान आहे की यावेळेस मत हे मोहम्मद पैगंबराच्या नावाने त्यांनी दिलं पाहिजे. कारण का मागच्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये, मागच्या पाच वर्षाच्या असणाऱ्या कालावधीमध्ये मोहम्मद पैगंबरांबद्दल अनेक ठिकाणी उलट सुलट लिहून आणला. निपूर शर्मा नावाची असणारी जी महिला आहे, भारतीय जनता पक्षाची कार्यकर्ती आहे, तिने जे शब्द वापरले ते शब्द मी या ठिकाणी वापरू इच्छित नाही.
परंतु जे लिहिलं होतं ते वाचवत नव्हतं अशी असताना परिस्थिती. इथला मुसलमान रस्त्यावरती होता, आंदोलन करत तो असताना होता, मोर्चे त्यांनी काढले, कोर्टात गेला की कारवाई झाली पाहिजे. जगभरातले जे मुस्लिम राष्ट्र होते
हलवायला कसं काय?
त्यांनी
स्टेजवर स्टेजवर
भारताचा निषेध केला.
स्टेजवर
आणि माहित असेल तर मलेशिया सारख्या राष्ट्राने आपल्याशी व्यवहार करायचा सुद्धा थांबवला अशी असणारी परिस्थिती.
आणि स्टेजवर हलवायला.
सुप्रीम कोर्टापर्यंत हे प्रकरण गेलं. पण सुप्रीम कोर्टामध्ये गेल्यानंतर सुप्रीम कोर्ट म्हटलं आम्ही हातबल आहोत, कायदाच नाही, कायदाच नाही, म्हणून आम्ही काहीच करू शकत नाही अशी परिस्थिती. मित्रो, काहीच करू शकत नाही अशी असणारी परिस्थिती. तेव्हा कपिल पाटील शिक्षक मतदारसंघातून निवडून आलेले विधान परिषदेचे आमदार, ज्यांना आपण मदत केला होता, मदत केली होती, त्यांना हाताशी धरून आपण मोहम्मद पैगंबराचं बिल हे विधान परिषदेमध्ये मांडलं, विधान परिषदेमध्ये मांडलं, विधान परिषदेने ते मंजूर केलं, पण कायद्यात उपलब्ध झालं नाही अशी परिस्थिती. मी अनेक काँग्रेसवाल्यांना असताना म्हणालो, अरे आमची ताकद नाहीये, तुम्ही सभागृहामध्ये आहात, त्या बिलचं कायद्यामध्ये रूपांतर करून घ्या, म्हणजे पुन्हा मोहम्मद पैगंबर आणि इतर देवदेवतांवरती कोणी अनाप शनाप लिहिणार नाही अशी असणारी परिस्थिती आहे. काँग्रेसवाले काय म्हणत होते माहिती आहे आपल्याला? जरा सबुरीने घ्या. म्हटलं सबुरीने कशासाठी घ्यायचे? कायदा करायचा असेल तर तो ताबडतोब झाला पाहिजे. काँग्रेसवाले म्हणत होते की आमच्यामध्ये एवढी हिंमत नाही की जी तुम्ही हिंमत करता. म्हटलं हिंमत कसली?
अधिकार आहे. कायदा आणि सुव्यवस्था जर राखायची असेल तर इथल्या मोहम्मद पैगंबर आणि इतर देवदेवतांवरती जे हल्ले होत आहेत ते पहिल्यांदा थांबले पाहिजे, ते पहिल्यांदा थांबले पाहिजे. माझं इथल्या मुस्लिम बांधवांना आव्हान आहे, जे उमेदवार माधव वैद्यांच्या विरोधात आहे त्यांच्या आर एस एस ची संगत आहेत की नाही तेवढं सांगा, त्यांच्या आर एस एस चा संबंध आहे की नाही तेवढं सांगा. आता त्यांचा आर एस एस चा संबंध असेल तर या बिलाला काय ते मंजुरी देते? या बिलाच्या बाजूने थोडी ते असताना मतदान करणार आहे.
सिद्धू
आणि म्हणून तमाम मुसलमानांना माझा असं आव्हान
सिद्धू
आणि म्हणून तमाम
स्टेटसवर ठेवायसाठी, स्टेटसवर ठेवायसाठी व्हिडिओ सगळ्याचा माझा बी.
तमाम मुसलमानांना माझा असं आव्हान आहे, यावेळेस मत मुसलमानाचं मत हे मोहम्मद पैगंबराच्या नावाने मतदान झालं. आपण माधव वैद्य आणि तात्याराव हनुमंते या दोघांना आपण निवडून दिलं, मुसलमानांनी मतदान दिलं. उद्या विधानसभेमध्ये गेल्यानंतर उद्या विधानसभेमध्ये गेल्यानंतर या बिलाचं कायद्यामध्ये रूपांतर होईल आणि कायद्यामध्ये रूपांतर झालं मोहम्मद पैगंबराच्या विरोधात किंवा इथल्या देवदेवतांच्या विरोधात कोणी जर शब्द जरी अपशब्द जरी लिहिला तरी त्याला सात वर्षाची सजा झाल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात. आज सत्तर हजार आदिवासी आहेत या मतदारसंघात. मला अनेक जण म्हणत होते त्यांचे राखीव जागा आहे, जनरल जागेमध्ये का उभं करते? आणि म्हटलं तुम्ही काय माणसाला पिंजऱ्यामध्ये बंद करायला निघाले? एससीने राखीवच्या जागेवरती उभं राहावं, एसटीने त्यांच्याच राखीव जागेवरती उभं राहावं, उरलेने उभं राहू नये. मी आदिवासींना सांगतो की हा पिंजरा आम्ही तोडलाय, हा पिंजरा आम्ही तोडलाय.
आणि माधव वैद्य एक आदिवासी समाजातले होतकरू आणि त्याच्याच बरोबर ऍडमिनिस्ट्रेशनची जाण असणारा व्यक्ती या ठिकाणी आपण उभा केला, हे असताना लक्षात घ्या. आदिवासी बांधवांना एक लक्षात घ्यावं की संधी वारंवार येणार नाही, ही संधी वारंवार येणार नाही. वंचित बहुजन आघाडीने ती हिंमत केली आहे, शंखला तोडण्याच्या हिंमत केलेली आहे. मी आदिवासी बांधवांना आवाहन करतो, ज्याचं येईल त्याचं घ्या, ज्याचं येईल त्याचं घ्या, पण आपलं मत, आपलं मत, आपलं मत, आपलं मत या गॅस सिलेंडरला मतदान करून आपण माधव वैद्य आणि तात्याराव हनुमंते यांचा प्रचंड मताने विजय करा हे आवाहन करतो आणि आपली सगळ्यांची रजा घेतो. जय भीम, खुदा हाफिज.
पुसद तालुक्याचे अध्यक्ष भूपराव भालेराव यांना विनंती करतो की त्यांनी ऋणनिर्देश करावे.
वंचित बहुजन आघाडीचे स्टार प्रचारक सर्वजित दादा बनसोडे हे आपल्याला संबोधित. कार्यक्रम सतत चालू राहणार आहे. गायनाचा कार्यक्रम सुद्धा आहे. सर्वजित दादा पुण्यावरून आपल्या सर्वांना संबोधित करण्यासाठी आले आहे. बाळासाहेबांचा समय वेळ जो आहे हा नियोजित वेळ आहे, त्यांच्याकडे वेळ कमी आहे म्हणून साहेब जात आहेत. पण बंधू आणि भगिनींनो, साहेबांना जोरात एकदा जय भीम करा. वंचित बहुजन आघाडीचा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. आवाज जोरात देऊ द्या. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. आदरणीय माधवराव वैद्य साहेब तुम आगे बढ़ो. वंचित बहुजन आघाडीचा. यानंतर मी वंचित बहुजन आघाडीचे स्टार प्रचारक आदरणीय सर्वजित दादा बनसोडे यांना आवाहन करतो, त्यांना विनंती करतो की आपण इथलच्या तमाम जनतेला संबोधित करावं.